मुळात हा उद्योजक मेळावा एक हॉस्टेलच्या मुलांनी, म्हणजे जवळजवळ संत एकनाथ जे वसतिगृह आहे चेंबूरमध्ये, या सर्व मुलांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. मुळात सगळे हे जे काय विद्यार्थी आहेत ते ग्रामीण भागातूनच आलेले आहेत आणि अनेक मुलं आर्थिक दृष्टिकोनातून म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेले असणारे अनेक भागातून आलेली अशी मुलं, वेगवेगळ्या जातीची ही मुलं आहेत. तर यांनी एक ठरवलं की बाबा उद्योजक मेळाव्याच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या अशा काही योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून आम्ही आमचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी त्याचं नॉलेज घेणं गरजेचं आहे, म्हणून मला त्यांनी निमंत्रित केलं होतं. फार मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग, काही कार्यकर्ता वर्ग या ठिकाणी उपस्थित होता आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या अनेक योजना ज्या फ्लेक्झिबल आहेत, ज्या माध्यमातून आर्थिक स्तर मोठ्या प्रमाणात त्यांचा उंचवता येऊ शकतो, अनेक उद्योगांच्या माध्यमातून जे इकॉनॉमिकली सुधरू शकतात स्वतःची, अशा अनेक योजनांचे मी ह्या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे, त्या मुलांना माहिती दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व्हिसेसच्या मागे लागण्यापेक्षा अनेकदा एज्युकेशन झाल्यानंतर सर्व्हिसेसच्या मागं धावत धावत आयुष्याची 10 ते 15 वर्ष निघून जातात आणि नंतर प्रचंड फ्रस्ट्रेशन आणि सस्यहोलपट अशी विद्यार्थ्यांची होत राहते, व्यक्तींची होत राहते. तर बेटर हे आहे की तर शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आपले स्वतःचे उद्योग निर्माण करा आणि उद्योजकतेच्या माध्यमातून आपला आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न करा. मुळात इथे एक सामाजिक न्याय विभागाकडून राज्य शासनाचे जे उद्योग आहेत ते इंडस्ट्रियल प्रोडक्टमध्ये आहेत, तर बरेचसे उत्पादन तुम्ही करू शकता. त्यामध्ये स्टील उत्पादन आहे, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर टेक्स्टाईलमध्ये आहे. अशा अनेक उद्योग तुम्ही सामाजिक न्यायाच्याकडून 5 कोटी, 7 कोटी आणि 10 कोटीपर्यंतचे राज्य शासनाचे उद्योग आहेत ते करू शकतात, सामाजिक संस्थांना सामाजिक न्यायाच्या अंडरमध्ये तयार करून. त्याचबरोबर केंद्र शासनामधला सामाजिक न्याय विभाग जो आहे त्याच्यामध्ये एक व्हेंचर कॅपिटल नावाचा फंड आहे, जो की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन करून त्या माध्यमातून आपल्याला बिझनेस डेव्हलपमेंट करता येतो किंवा मोठा बिझनेस करता येतो. त्यासाठी 20 लाख रुपयेपासून कमीत कमी ते 15 कोटीपर्यंत केंद्र शासनाच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटलच्या माध्यमातून तुमच्या बिझनेसला डेव्हलपमेंट करण्यासाठी फंड दिला जातो आणि तो जवळजवळ 4% दरानं फार फ्लेक्झिबल व्याजदर असल्यामुळं फार ती योजना जी आहे ती फार चांगली योजना आहे आणि लोकांच्यापर्यंत त्याचा नक्कीच त्याचा फायदा होतो. तर ह्या योजनेच्या संदर्भात मी माहिती दिलेली आहे लोकांना. तर सामाजिक न्याय विभागाच्यातर्फे ही योजना फार चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंटेशन झाली पाहिजे.
आपण आत्तापर्यंत
जवळजवळ गेली 3 वर्षापासून आम्ही उद्योजकता विकास हाच आमचा ध्यास अशी एक टायटल देऊन मी हा पॅटर्न चालू केला. संपूर्ण कोणत्याही जाती धर्मातल्या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मागासलेला असेल तर त्यांना हा या उद्योग योजनांच्या माध्यमातून उद्योग मिळवून दिले.
त्याच्यामध्ये प्रधान मत्स्य संपदा योजना आहे, प्रामुख्यानं व्हेंचर कॅपिटल आहे, MSME आहेत, त्याच्यानंतर NSFDC आहेत, अशा अनेक योजना, राज्य शासनाच्या पण काही योजना सामाजिक न्यायाच्या आहेत. अशा माध्यमातून तकरीबन जवळजवळ 3 वर्षाच्या कालखंडामध्ये 850 उद्योजक आम्ही सक्सेसफुल करू शकलो आणि महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांचे उद्योग आता सुरू आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये माझा टार्गेट आहे येणाऱ्या 1 ते 2 वर्षामध्ये मॅक्झिमम अजून 1 ते 2 हजार लोक उद्योजक म्हणून उभा करायचे. आणि याच्यामध्ये आम्ही फक्त मार्गदर्शन करण्याचं काम करतो, योजनांच्या संदर्भामध्ये सखोल माहिती त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आणि ते स्वतः त्याच्या माध्यमातून कागदपत्र निर्माण करून त्यांचा उद्योग उभा करण्यासाठी प्रयत्न करतो आणि आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना जी आवश्यकता लागणारी जी गोष्ट आहे त्यासाठी आम्ही मदत करतो. तर मुळात उद्योगाच्या संदर्भामध्ये असे सेमिनार्स होत नाहीत, हा सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि उद्योगांच्या संदर्भामध्ये शासनाकडून असे उपक्रम राबवले पाहिजेत. शासनाच्या ज्या ज्या जे जे विभाग आहेत किंवा ज्या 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 विभागाच्या मार्फत असे योजना राबवल्या जातात त्या त्या अधिकाऱ्यांना असं काम दिलं पाहिजे की त्यांनी प्रत्येक महिन्यातून एकदा तरी अशा शिबिराचं आयोजन केलं पाहिजे त्यांच्या डिपार्टमेंटकडून आणि लोकांना जे उद्योजक घडू इच्छित आहेत अशा लोकांना त्याची त्या योजनांची माहिती दिली पाहिजे. मग अनेकदा आम्ही जेव्हा ह्या उद्योगांच्या माध्यमातून लोकांपर्यंत संपर्क करायचा प्रयत्न करतो तेव्हा आमच्या लक्षात आलं की अनेक उद्योगांची माहिती त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनासुद्धा नसते. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं शासनानं त्याच्यावर नुसतं स्कीम्स काढून किंवा योजना जाहीर करून त्याचा उपयोग होत नाही. त्या योजना इम्प्लिमेंटेशन झाल्या पाहिजेत, शेवटपर्यंतच्या घटकापर्यंत त्या योजना पोचल्या पाहिजेत. त्या पोचतात की नाही त्याच्यावरती ही अंकुश ठेवला पाहिजे. तर त्यासाठी शासनानं असे काही सेंटर्स तयार करावे जेणेकरून की उद्योगाच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत ही माहिती गेली पाहिजे आणि त्यातून काही बरेचसे उद्योजक तयार होतील, त्यांना त्यातनं फायदा होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की उद्योग कसा निर्माण करायचा किंवा उद्योग एखाद्या योजना कुठून कशी घेऊन यायचं त्या संदर्भात फार अज्ञान आहे आपल्या लोकांच्यामध्ये, म्हणजे सर्वसामान्य जनतेमध्ये. तर कागदपत्राच्या संदर्भामध्ये मी आता इथं जाहीर केलं की आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला झिरोपासून म्हणजे कोणते कागदपत्र जमा करायचे, त्याचे DPRs कसे बनवायचे, प्रोजेक्ट रिपोर्ट कसे सबमिशन करायचे, हे सगळं प्रत्यक्ष आम्ही प्रशिक्षण इथं आमच्या टीमच्या वतीनं दिलं जातं आणि त्याच्यातून एकदम परफेक्ट त्याला मार्गदर्शन मिळतं, जेणेकरून की हे मार्गदर्शन घेण्यासाठी अनेक मतलब लाखो रुपये काय लोकं उकळतात, पण आम्ही हे कम्प्लिटली समाजकार्य म्हणून सामाजिक लेवलवरती झिरो पैशामध्ये काम करत असतो आणि असे उद्योग आम्ही बऱ्याच लोकांना उभं करून पण दिलेले आहेत.